हा बघा, व्याकरण चालवा म्हणून जो भाग आहे तुम्हाला त्याच्यामध्ये काय येते बघा. असं एखादं वाक्य येते परीक्षेला तुम्हाला. आता मी हे वाक्य फळ्यावर काय लिहिले बघा, गोविंदरावांनी आपल्या स्नेहाचा घोडा विकत घेतला असं वाक्य आहे. आता व्याकरण चालवायचं म्हणजे नेमकी काय करायचं, तर त्या प्रत्येक शब्दाचा काय करायचं, अर्थ सांगायचा. मग तो नाम आहे का सर्वनाम आहे का विशेषण आहे का एखादी विभक्ती आहे, मग ती कोणती विभक्ती लावलेली आहे, तो सिद्ध शब्द आहे का साधित शब्द आहे, ते वाक्य सकर्मक आहे की ते वाक्य अकर्मक आहे, हे सगळं इथं सांगायचं असतं. त्याला म्हणायचं व्याकरण चालवा. आलं लक्षात? घर चालवा म्हटलं की काय, सगळं घरात आणायला पाहिजे वस्तू, बरोबर आहे ना? खाण्यापिण्याची वस्तू पाहिजे, कपडा लत्ता पाहिजे, सगळं पाहिजे. माणूस म्हणते बघा मी घर चालवतोय, बाकी कोण नाही, ज्याला ज्याचं घर ज्याला चालतंय त्याला कळतंय सगळं, ज्याचं जळतंय त्याला. असं म्हणजेच आपण जे घरातल्या सगळ्या वस्तू सांगतो, आमच्या घरात हे आहे, आमच्या घरात ते असं आहे, तसं आहे, आमच्या पप्पांनी हे आणलं ते आणलं, तसं इथं व्याकरण चालवामध्ये आपल्याला सांगायचं बघा. आता या प्रत्येक शब्दाचे, माझा हा गोविंदराव जो शब्द आहे हा काय काय दर्शवतो सांगा रे, काय दर्शवतो गोविंदराव शब्द?
नाम.
हम्म काय दर्शवतो? गोविंदराव हे नाम आहे, मान्य आहे? हा, नाम आहे, गोविंदराव हे नाम आहे. आता याला सामान्य रूप कुठेपर्यंत झालंय सांगा.
गोविंदरावा.
आता गोविंद हे नाम आहे, आपण असं धरूया गृहीत, गोविंद हे नाम आहे, बरोबर? कोणतं नाम आहे रे हे?
विशेष नाम.
विशेष नाम आहे, बरोबर, वी नाम, विशेष नाम आहे गोविंद. आता याचं सामान्य रूप कुठेपर्यंत झालंय सांगा, सामान्य रूप सांगा कुठेपर्यंत झालंय?
गोविंदरावा.
गोविंद, हा सांगा, गोविंद रा, गोविंद राव असं आहे ना, गोविंद राव असं आहे, रावा हे सामान्य रूप झालं बघा, बरोबर ना?
रा. झालं. हो.
हा, नी प्रत्यय लावलं, रावान हे पण घ्यायचं आपल्या सामान्य रूपात, अनुस्वार पण आपल्या सामान्य रूपात घ्यायचा असतो, शिकवले तुम्हाला मी, गोविंद रावान. आता याला विभक्तीचा प्रत्यय कोणता लावलाय बघा, एक वचनी आहे की अनेक वचन? वचन सांगायचं, वचन सांगा. गोविंद रावांनी एक वचन की अनेक वचन? अनेक वचन आहे, आदरार्थी अनेक वचन म्हणायचं त्याला. काय म्हणायचं? आदरार्थी अनेक वचन. येते का लक्षात? हा, हे मी एकदा लिहून दाखवतो, बाकीच्या शब्दांचा आपण काय करूया, तोंडी घेऊया. आदरार्थी अनेक वचन, ठीक आहे. आता याचं लिंग सांगा, चला लिंग सांगा. गोविंदराव हे पुल्लिंग स्त्रीलिंग की नपुसकलिंग? लिंग सांगा, पुल्लिंग येणार, बरोबर आहे. आता बघा याला विभक्तीचा कोणता प्रत्यय जोडलाय? कोणता विभक्तीचा प्रत्यय जोडला रे?
द्वितीय.
विभक्ती कोणती आहे? तृतीया विभक्ती, बरोबर आहे का? तृतीया विभक्ती. कोणता प्रत्यय आहे? नी प्रत्यय आहे, बरोबर. हा, आता गोविंदराव हे क्रियापद आहे का? सर्वनाम आहे का? विशेषण आहे का? नाही. आता बघा हे वाक्य, आता हे वाक्य पूर्ण वाक्य आहे, ते सकर्मक आहे का अकर्मक आहे रे? सांगा, सकर्मक की अकर्मक सांगा. शिकवले ना तुम्हाला मी, संपूर्ण वाक्य सकर्मक म्हणजे ज्या वाक्यामध्ये
सकर्मक आहे.
कर्म घेऊन आलेला आहे क्रियापद. कर्म कोणता रे यातलं? घोडा हे कर्म आहे. त्याने चांगलं काम केलेलं आहे, घोडा आहे. कर्म हे चांगलं किंवा वाईट दोन्ही पद्धतीनं. आणि सकर्मक अकर्मक तुम्हाला मी चांगल्या पद्धतीने शिकवलेलं आहे. वाक्य सकर्मक आहे. आता यामधील हा गोविंदराव जो शब्द आहे तो यात काय दर्शवतो रे? काय आहे तो? याचं स्थान काय आहे? तर गोविंदराव हा काय आहे? कर्ता आहे. गोविंदराव हा कर्ता आहे, बरोबर. आता हा कर्ता एकवचनी कर्ता आहे का अनेक वचनी आहे? इथं काय लिहिलंय? मग नाही काय म्हणताय? हा कर्ता आदरार्थी अनेक वचन आहे. येतं लक्षात? विभक्ती तृतीया. समजलं? म्हणजे हा गोविंदरावाचं काय झालं? हे स्थान स्पष्ट झालं बघा, फिक्स. विभक्ती सांगितली, लिंगवचन सांगितलं, त्यानंतर सामान्य रूप झालेलं सांगितलं, तो कोणत्या स्थानी आलेला आहे ते सांगितलं. येतं का लक्षात? याला म्हणायचं व्याकरण_चालावा. आता पुढचा शब्द घेऊया. हे लिहून घेतलं तुम्ही? पुसू हे नाही लिहून घेतलं? हम्म आपल्या नावाचा आता हा शब्द जो आहे तो बघा. आता हा शब्द यामध्ये काय दर्शवतो रे? एकतर हा पूरक शब्द आहे, बरोबर ना? कर्ता कोण आहे हे पुसू का जरा? हम्म पुसतो बघा. कर्ता आहे गोविंदराव, हे मान्य आहे? मान्य आहे का रे? हा. त्यानंतर कर्म कोणता आहे? तुम्ही सांगितलं घोडा हे कर्म आहे, बरोबर का? घोडा हे कर्म आहे. स्नेहाचा आणि आपल्या हे शब्द काय आहेत? पूरक शब्द आहेत. विकत घेतला हे संयुक्त क्रियापद आहे का? विकत घेतला, हा हा विकत घेणारे कोण? गोविंदराव. घेण्याची क्रिया त्यांनी कोणावर केलेली आहे? प्रत्यक्ष त्यांनी काय विकत घेतला? घोडा विकत घेतला. म्हणजे संयुक्त क्रियापद आहे आणि घोडा हे कर्म आहे. स्नेहाचा आणि हे. आता आपण पहिल्यांदा आपल्या शब्दाचं स्थान सांगूया. चला, आपल्या हे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषणाव्यय, शब्दयोगी उभयान्वयी केवलप्रयोगी अव्यय काय आहे रे? आपल्या हे साधित सर्वनाम आहे. काय आहे? साधित सर्वनाम किंवा साधित विशेषण म्हणू शकताय आपण त्याला, साधित विशेषण म्हणू शकताय. सांगा आता सर्वनाम म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेष माहिती नाही, नामाबद्दल का नामाऐवजी, नामाऐवजी वापरण्यात येणारा शब्द म्हणजे सर्वनाम.
नाही. ऐवजी. नामाऐवजी.
नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला. आता आपल्या हा कोणत्या सर्वनामापासून वापरलेला आहे, तयार केलेला आहे रे? कोणापासून? आता हे सर्वनाम न म्हणता याला विशेषण म्हणूया आपण, विशेषण म्हणू शकतो आपण. आता बघा, मी पासून आपण तयार काय केलं? मी पासून माझा, माझे ही सर्वनाम किंवा विशेषण, सर्वनाम साधित सर्वनाम तयार केली, विशेषण तयार केली. आम्ही पासून आमचा, बरोबर आहे का? आमचा, आम्हाला, बरोबर का? आपले, आपल्याला सांगितलं, लिहून दिलं होतं बघा तुम्हाला. म्हणजे साधित सर्वनाम आहे. आम्ही या सर मूळ सर्वनामापासून ते काय झालेलं आहे? तयार झालेलं आहे. कोणापासून? आम्ही या मूळ सर्वनामापासून तयार झालेलं आहे.
आपण सर.
आपण पासून घ्या.
हा, आपण, आपण पासून, माफ करा, आपण पासून, आम्ही पासून नव्हे, आपण पासून आपले, आपले, आमचा, आपल्या असं आपण पासून घ्या, बरोबर. आता हे विभक्तीने युक्त कोणते आहे का बघा, विभक्तीने युक्त आहे का? कोणती विभक्ती आहे का? नाही आहे. हे एक वचनी आहे का अनेक वचनी आहे?
आणि अनेक वचन.
आपल्या अनेक वचने, आपण पासून अनेक वचने, ठीक आहे.
अनेक वचन.
ही क्रियापद आहे का? हे सर्वनाम आहे का?
नाही. नाही.
साधित सर्वनाम आहे. नाम आहे का? नाही.
नाही.
लिंग सहज लिंग आहे का ते? नाही.
नाही.
इष्टलिंग, सामान्य किंवा इष्टलिंग म्हणूया याला.
हम्म.
काय म्हणूया? सामान्य किंवा इष्टलिंग म्हणूया. सामान्य किंवा इष्टलिंग म्हणायचं. दादोबांनी ही प्रकरण यामध्ये घातलेलं आहे, सांगितलेलं आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी सामान्य किंवा इष्टलिंग, ज्याचं सहज लिंग कळत नाही त्याला सामान्य किंवा इष्टलिंग म्हणायचं. येतं लक्षात?
हम्म.
पुढे बघा, स्नेहाचा म्हणजे काय रे? स्नेहाचा सांगा, आपल्या स्नेहाचा हे झालं. आता आपण आपल्या या शब्दाचं बघितलं, आता स्नेहाचा या शब्दाचा सांगायचा नाही. हे पुसू, हा पूरक शब्द आहे, हे पण लिहा, पूरक शब्द आहे. पूरक विधानाला केवळ पूर्णता आणण्याचं काम करतो म्हणून त्याला आपण पूरक म्हणतो, बरोबर का? कॉम्प्लिमेंटरी इन इंग्लिश म्हणतो त्याला, समजताय? हा, पुढे स्नेहाचा या शब्दाचं व्याकरण चालवा. चला सांगा, स्नेहाचा हा पूरक शब्द आहे तर मान्य आहे तुम्हाला?
हम्म.
पूरक शब्द आहे बघा, चला घ्या, पूरक शब्द आहे. शिवाय हा नाम, सर्वनाम, विशेषण काय आहे रे? कोणापासून तयार झालाय तो? नामापासून तयार झालाय. स्नेह काय आहे?
स्नेह.
स्नेह हे नाम आहे. कोणतं नाम आहे स्नेह? भाववाचक नाम. स्नेह म्हणजे प्रेम, याचा समानार्थी शब्द स्नेह म्हणजे काय? लक्ष द्या, स्नेह म्हणजे प्रेम, स्नेहल म्हणजे प्रेमळ. आलं लक्षात? हम्म, हसल्या बघा. पुढं स्नेहाचा कोणती कोणती विभक्ती वापरलेली आहे? षष्ठी विभक्ती वापरलेली आहे. षष्ठी विभक्ती, विभक्ती षष्ठी, ठीक आहे. आता सामान्य रूप कुठपर्यंत झाले सांगा? स्नेहा का स्नेहा? स्नेह्या इथपर्यंत सामान्य रूप झाले हो. स्नेह्या इथपर्यंत झालेले सामान्य रूप. स्नेह्या. चाचीचेच्या विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय काढून टाकल्यावर पाठीमागचा जो शब्द राहतो त्याला म्हणायचं सामान्य रूप. शब्दाच्या अंत्याक्षरात बदल होण्याची किंवा विकार होण्याची प्रक्रिया म्हणजे सामान्य रूप. शिकवले तुम्हाला प्रकरण मी. शब्दाचं जे अंत्याक्षर आहे, बैलचं सामान्य रूप काय रे? बैला. टेबलचं टेबला.
टेबला.
केस केसा.
केसा.
भिंत भिंती.
भिंती. भिंती.
भिंतीला मी रंग दिला, भिंती ला प्रत्यय काढून टाका. मुलगा मुलग्या, मुलग्याला, आमच्या मुलग्याला बोलवावं, आमच्या मुलग्याला एवढा निरोप द्यावं. घड्याळ, घड्याळा, घड्याळात सेल गाठली. येतं लक्षात? शाळा, शाळे, शाळे सामान्य रूप, शाळेत त प्रत्यय काढून टाका ना, बरोबर का? हा, म्हणजे स्नेहा इथपर्यंत सामान्य रूप झालेलं आहे.
हम्म.
समजतंय का? हे हे मी इथं लिहित नाही, तुम्ही समजून घ्या फक्त. सामान्य रूप हे विभक्ती, बरोबर का? इथं लिहित नाही मी, डायरेक्ट सांगतोय बघ.
पूरक.
झाला? पूरक शब्द आहे, मान्य आहे.
हम्म.
हे काय क्रियाविशेषण वगैरे नाही आहे इथं. हा, हम्म पुसू हे.
हम्म.
आता घोडा या शब्दाचं आपण काय करायचं, व्याकरण चालवायचं आहे. चला, घोडा. आता मला सांगा, घोडा हा शब्द यामध्ये काय दर्शवतोय?
कर्म.
कर्म दर्शवतोय, बरोबर?
हम्म.
हा कर्म आहे, मान्य आहे. आता हा नाम आहे, सर्वनाम आहे की विशेषण आहे, काय दर्शवतो? घोडा शब्द नाम आहे ना, नाम आहे.
नाम आहे.
कोणतं नाम आहे रे ते? सामान्य नाम, विशेष नाम की भाववाचक नाम? सामान्य नाम. का सामान्य नाम? ज्या शब्दाचं अनेक वचन होतंय ते सगळे सामान्य नाम होत. एक घोडा अनेक घोडे, हा एक घोडा अनेक घोडे, बरोबर का? कारण फक्त सामान्य नामाचंच अनेक वचन होतंय, विशेष नामाचं आणि भाववाचक नामाचं अनेक वचन होत नाही. अबलक घोडा, चेतक घोडा, वारू घोडा असा असेल तर मग ते विशेष नाम लक्षात ठेवा. समजलं? हम्म. पुढे एक वचन की अनेक वचन रे?
एक वचन.
एक वचन आहे, बरोबर, एक वचन. लिंग सांगा, लिंग, लिंग काय? पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग?
पुल्लिंग.
पुल्लिंग आहे, बरोबर आहे. विभक्तीचा प्रत्यय कोणता आहे? विभक्ती कोणती आहे? घोडा आहे प्रथमा, प्रत्ययच नाही, प्रथमा विभक्तीत आहे, बरोबर ना?
हम्म.
हा, किंवा हे जे कर्म आहे हे अप्रत्ययी द्वितीयामध्ये म्हणायचं. काय म्हणायचं?
अप्रत्यय.
अप्रत्ययी द्वितीय म्हणायचं. का रे अप्रत्ययी द्वितीय? कारण कर्म जे आहे याला आपण जे कर्म म्हटलं त्या कर्माचा द्वितीय विभक्तीचा कारकार्थ काय?
कर्म.
कर्म. द्वितीय विभक्तीचा प्रत्यय कोणते असतात? सला ते सला नाते, बरोबर का?
चला ते चला नाते. हम्म.
पण इथं प्रत्यय आहे का कर्माला? नाही, म्हणून अप्रत्ययी कर्म म्हणायचं याला. सॉरी, अप्रत्ययी द्वितीया म्हणायचं. काय म्हणायचं? अप्रत्ययी द्वितीया, अप्रत्ययी द्वितीय असं करा, अप्रत्ययी द्वितीया. काय समजलं का नाही?
समजलं.
सला ते सला नाते असतं तर मग प्रत्यय आला असतं, म्हणजे ते द्वितीय कर्म आला असतं फक्त, अप्रत्ययी द्वितीय. अजून काय सांगता येईल? एक वचन झालं, अनेक वचन झालं, सामान्य रूप झालं, नाम झालं. तो नाम आहे हे पण माहिती आहे आपल्याला, सामान्य नाम आहे हे पण माहिती आहे. त्याचं सामान्य रूप केलं आपण. सामान्य रूप करा बघू, सामान्य रूप करा. चला, याचं घोडा या शब्दाचं सामान्य रूप काय करणार? आ घोड्या, बरोबर आहे, घोड्या लिहा. घोड्या हे सामान्य रूप येते बघा. घोड्याचा, घोड्याची, घोड्यांना, घोड्या किंवा घोड्यान, अनेक वचने असेल तर घोड्यान हे सामान्य रूप होते बघा. ठीक आहे. हम्म आता विकत घेतला हे काय रे? विकत घेतला हे काय आहे?
क्रिया.
काय आहे? संयुक्त क्रियापद आहे. बरोबर? हम्म, संयुक्त क्रियापद आहे. यातलं धातू साधित कोणता?
विकत.
आ विकत हे धातू साधित आहे. आणि सहाय्यकारी क्रियापद कोणता आहे?
घेतला.
घेतला. तसं पाहायला गेलं तर दोघांमध्ये पण धातू आहे.
धातू आहे.
इथं विकण्याचा धातू आहे तर घेण्याचे धातू आहे. घे एकाक्षरी धातू आहे. हा एकाक्षरी धातू आहे ना, याला एकाक्षरी धातू म्हणायचं. काय म्हणायचं? एकाक्षरी धातू. आणि याला द्विअक्षरी धातू म्हणायचं. काय म्हणायचं?
द्विअक्षर.
द्विअक्षरी धातू. द्विअक्षरी धातू लिहा, द्विअक्षरी धातू याला म्हणायचं. आणि काय क्रियापद आहे? संयुक्त क्रियापद आहे. समजलं? हे अशा पद्धतीने व्याकरण चालवायचं असते, बाकी काही नाही बाळा. एवढं सोपं आहे बघा. पण तुम्हाला बाकीचं मात्र सगळं यायला पाहिजे. ठीक आहे. अजून एखादं उदाहरण घेऊया आपण. अजून एखादं उदाहरण कोण सांगणार आहे का? आता त्यानं मगाशी गुलमोहर मोहक दिसतो नावाचा हे सांगितलं होतं बघा, आठवतंय का बघा? कोणी? शुभमने सांगितलं होतं की गुलमोहर मोहक दिसतो असं एक वाक्य सांगितलं बघा. गुलमोहर मोहक दिसतो. घेऊया का ते वाक्य? घेऊया. गुलमोहर मोहक दिसतो. तुम्ही पटपट पटपट सांगायचं आणि मग मी थांबतोय. गुलमोहर मोहक दिसतो सांगा. वाक्य सकर्मक आहे का अकर्मक आहे रे? वाक्य सकर्मक आहे की आकर्मक आहे सांगा पटकन सांगा. वाक्य आकर्मक आहे, मान्य आहे. वाक्य आकर्मक आहे कारण कर्मच नाही.
हम्म.
दिसणारा कोण?
गुलमोहर.
गुलमोहर. गुलमोहर हा काय कर्ता आहे.
कर्ता.
हे काय आहे? क्रियापद आहे.
क्रियापद.
आणि मोहक हा शब्द काय रे?
पूरक आहे.
पूरक शब्द आहे हा, बरोबर का?
हम्म.
पूरक शब्द आहे, मान्य आहे. तर चला व्याकरण चालवा. गुलमोहरचं व्याकरण चालवा. गुलमोहर हे काय? नाम आहे, सर्वनाम आहे, विशेषण आहे, क्रियापद काय? क्रियाविशेषण अव्यय, शब्दिक अव्यय.
गुलमोहर.
प्रयोग सुद्धा सांगायचा असते, प्रयोग सुद्धा सांगायचा असते बघा. कोणता प्रयोग आहे ते सुद्धा तुम्ही सांगायचं आहे. आता इथं आपण ठरवूया. मगाच्या वाक्यामध्ये काय आहे ते प्रयोग कोणता येतो ते मी नंतर सांगेन, इथं सांगूया आपल्याला. पहिल्यांदा गुलमोहर नाम आहे का सर्वनाम आहे?
नाम आहे.
नाम आहे. कोणतं नाम आहे? सामान्य नाम, विशेष नाम की भाववाचक नाम?
समावेश.
काय येतंय बघा. गुलमोहर मध्ये प्रकार आहेत अजून नाही, म्हणजे एक विशेष नाम धरूया किंवा नाम धरूया.
नाही.
विशेष नाम आहे, ठीक आहे, विशेष नाम. सर्वनाम आहे का हे?
नाही.
नाही. विभक्ती कोणती आहे रे? विभक्ती प्रथमा, प्रत्ययच नाही, बरोबर.
प्रथमा. हम्म.
लिंग तो गुलमोहर, पुल्लिंग, पुल्लिंग येणार.
पुल्लिंग. हम्म.
वचन
एकवचनी.
आ एक वचन येणार, बरोबर, एक वचन.
एकवचनी.
पुढं आणि काय विभक्ती?
प्रथमा म्हटले की
प्रथमा विभक्ती झालेली आहे. अजून सामान्य रूप, सामान्य रूप सांगा, सामान्य रूप सांगा. गुल, गुलमोहऱ्याचा, गुलमोहऱ्याचे फुल असं चे काढून टाकायचं, गुलमोहऱ्या इथपर्यंत तुमचं सामान्य रूप आलं बघा, बरोबर ना? गुलमोहऱ्या असंच येणार की, गुलमोहऱ्याचे येणार ना का नाही? का गुलमोहराचे कसं? मोहरा म्हणा वाटल्यास, तुम्हाला असं वाईट वाटत असेल तर मोहरा, गुलमोहराचे म्हणा.
लय वाईट वाटायला.
लय वाईट वाटायला ते चहाचं र्याचं, माझ्या गुलमोहराला असं. हं, मी आज गजरा आणते, आणतो, आणते कसं आणतो, ठीक आहे, ठीक आहे. पुढे बघा, हा घाल मला चालतं.
तुम्ही घालणार.
आता मोहक या शब्दाचं सांगा, चला. पन्नासचा घाल, दहाचा घाल, काय त्याला तर. हा मोहक सांगा. मोहक हे काय रे? पूरक शब्द आहे, मान्य आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद काय ते?
विशेषण.
मोहक विशेषण आहे ना, गुणविशेषण आहे हो तो, बरोबर आहे का? गुणविशेषण, मोहक गुलमोहर. विधी विशेषण आहे हो, काय आहे? विधी विशेषण आहे, शिवाय गुण विशेषण आहे. विधी विशेषण म्हणा, गुण विशेषण म्हणा, बरोबर आहे का? हम्म. गुण किंवा विधी विशेषण म्हणूया. याचं विभक्ती सांगा. विभक्ती प्रथमा, लिंग
एक वचन.
एक वचन, बरोबर आहे. लिंग सांगितलं एक वचन म्हणतात.
एक वचन.
वचन एक वचन हो, वचन एक वचन आलं. लिंग पुल्लिंग, गुलमोहराबद्दल सांगितले ना, त्यामुळे पुल्लिंग येणार, बरोबर आहे.
पुल्लिंग.
अजून काय? सामान्य रूप, सामान्य रूप कसं होईल रे?
सामान्य रूप.
मोहकास, मोहकास, मोहकाला, मोहका असे येणार. लक्षात? हम्म, ठीक आहे. आता दिसतो हे काय रे? दिसतो हे काय?
क्रियापद.
क्रियापद आहे. हा, दिसतो हे क्रियापद आहे, मान्य आहे आपल्याला. अं, कोणतं क्रियापद आहे ते? सकर्म क्रियापद, अकर्म क्रियापद? अकर्म क्रियापद आहे, बरोबर. अकर्म क्रियापद आहे, क्रियापदाचा प्रकार अकर्म क्रियापद. एक वचन आहे, अनेक वचन आहे?
तो एक वचन.
एक वचन आहे बघा, एक वचन आहे, बरोबर, एक वचन आहे. त्यानंतर लिंग, क्रियापदाचं लिंग रे पुल्लिंग.
पुल्लिंग.
काळ सांगा, काळ कोणता काळ आहे?
वर्तमान काळ.
वर्तमान काळ. हा, वर काळ पण सांगायचं, मगाशी मी सांगायचं राहून गेलं, माफ करा, पण काळ सुद्धा सांगायचं, वर्तमान काळ आहे तो, बरोबर आहे. हा, याचं आख्यात विकार होईल वर्तमान काळ प्रथम ताख्यात, हे आख्यात विकार त्याचा.
वर-, वर्तमान काळ प्रथम त आख्यात हो दिसतो, त तातीत येतो, घेतले की आपण. भूतकाळ लाख्यात, भविष्यकाळ ई लाख्यात, रीती भूतकाळ ई आख्यात, आज्ञार्थ उ ख्यात उ आख्यात, विद्यार्थ वाख्यात आणि संकेतार्थ द्वितीयता आख्यात. घेतले का आपण आख्यातार्थाचे प्रकार?
हम्म.
मग ते सुद्धा इथं सांगायचे असतात.
प्रथम ताख्यात. हम्म.
व्याकरण चालवामध्ये सगळं सांगायचं, काळ सांगायचं, आख्यातार्थ सांगायचं, अर्थ कोणता याच्यामध्ये, हा अर्थ कोणता आहे रे, स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ की संकेतार्थ सांगा. हे वाक्य स्वार्थी वाक्य आहे, विद्यार्थीचं वाक्य आहे, आज्ञार्थीचं आहे की संकेतार्थाचं आहे? संकेतार्थाचं होणार नाही, कारण संकेतार्थ हे जर तर मध्ये येते, मान्य आहे.
हम्म.
संकेतार्थ होणारच नाही, कारण संकेतार्थामध्ये जर तर अशी येतात. विद्यार्थीमध्ये व वा विवेन युक्त वाक्य कुठे आहे?
नाही.
नाही आहे. आज्ञार्थमध्ये आज्ञा दिली आहे, कोणी कोणाला आज्ञा दिली, सल्ला दिला, उपदेश दिला, आशीर्वाद दिला, प्रार्थना केली?
नाही.
नाही.
स्वार्थ.
स्वार्थी क्रियापद काय म्हणायचं?
स्वार्थ.
स्वार्थी. लक्षात ठेवा. म्हणजे हे असं सगळं सांगायचं असतं. मगाशी मला ते आठवलं नाही, माफ करा, आता सांगतो. स्वार्थी क्रियापद आहे. आख्याताचा प्रकार सांगितला, आख्यातार्थ सांगितले, आख्यात विकार सांगितला, काळ सांगितला. या वाक्याचा काळ जो आहे तो वर्तमान काळ आहे. येते का लक्षात? आता प्रयोग कोणता आहे ते सांगा. चला, हे वाक्य कोणत्या प्रयोगामध्ये आहे?
अकर्मक कर्तरी.
हा, अकर्मक कर्तरी प्रयोग,
होय.
अकर्मक कर्तरी प्रयोग.
होय.
हे वाक्य अकर्मक आहे मान्य आहे, त्यामुळे एकतर अकर्मक कर्तरी प्रयोग येणार, बरोबर का? ए लक्ष द्या रे, अकर्मक कर्तरी प्रयोग तरी येणार किंवा अकर्मक भाव्य प्रयोग तरी येणार, बरोबर का?
हा.
अकर्मक भाव्य प्रयोग तरी येणार, कर्मणी प्रयोग येणार नाही का?
नाही, कर्म नाही.
कारण कर्मणी प्रयोगामध्ये कर्म असल्याशिवाय कर्मणी प्रयोग होऊ शकत नाही.
भावे येणार नाही.
भावे येणार नाही, कारण भावेमध्ये कसं असते वाक्य?
एका.
भावेमधलं क्रियापद एकारांत असते, ओकारांत आहे,
हा.
हम्म.
बरोबर आहे का? त्यामुळे भावे येणार नाही. तर अकर्मक कर्तरी, कर्त्याला प्रत्यय नसणारा एकमेव प्रयोग कोणता आहे?
कर्तरी.
कर्तरी प्रयोग. हे झालं बघा. समासाचे काही संबंध येत नाही समासाचा याचा.
हम्म.
वाक्य पृथक्करण करा म्हणलं की ते तसं करायचं. मी शिकवले तुम्हाला वाक्य पृथक्करण.
वेगळीकरण.
कर्त्याचा विस्तार सांगायचा, कर्ता शोधायचा, कर्म शोधायचं, कर्माचा विस्तार शोधायचा. इथे कर्माचा विस्तार आहे का हो? कर्मच नाही तर कर्माचा विस्तार नाही. पूरक शब्द आहे, विधेय पूरक.
हम्म.
आता मला सांगा त्यामध्ये विधेय विधेय पूरक येईल का याच्यामध्ये? विधेय पूरक आलं, विधेय विस्तार येईल का हो याच्यामध्ये? विधेय विस्तार कसा शोधायचा असतो?
केव्हा ट्रिपल के.
क्रियापदाला ट्रिपल के ने प्रश्न विचारतो आपण, केव्हा, कोठे, कसे, के के के. मग चला, दिसतो कसा दिसतो, केव्हा दिसतो, कोठे दिसतो?
मोहक नाही.
नाही, तिन्हीपैकी एकाच उत्तर मिळालं, मोहक दिसतो. म्हणजे मोहक हे काय? विवी आहे, विधेय विस्तार आहे बघा. येत्या लक्षात?
हम्म.
समजलं? एवढं सोपं आहे बघा व्याकरण चालवा. हे एमपीएससी ला आहे, गट बला गट कला आहे. चुकून तुम्हाला एखादं वाक्य आलं आणि या वाक्यातील काय करा, व्याकरण चालवा, मग तुम्हाला चार पर्याय देतील प्रत्येक शब्दाच्या, मग ते असं सगळं क्रमानं लिहिलेलं असेल, नाम, सर्वनाम असं, किंवा एखादा शब्द त्याला अधोरेखित केलेला जाईल, या वाक्यातील या शब्दाचे व्याकरण चालवा, अधोरेखित केलं जाईल, मग ते मोहरचा मोहला अधोरेखित केलं जाईल किंवा गुलमोहरला अधोरेखित केलं जाईल किंवा दिसतोला अधोरेखित केलं जाईल, मग ते बरोबर बघायचं. मग गुलमोहर काय नाम आहे, सर्वनाम आहे, विशेषण आहे, ते बघायचं. त्यांनी सर्वनाम दिलं तर तो पर्याय येईल का तुमच्या पर्यायामध्ये, योग्य पर्यायामध्ये येईल का? गुलमोहर हे सर्वनाम नाहीच आहे, त्यामुळे तो स्किप झाला. सुरुवातीलाच विशेषण दिलं, गुलमोहर हे विशेषण आहे का? विशेषण आहे का गुलमोहर?
नाही.
नाही आहे, तो काय नाम आहे ना. तर ते विशेषण असणारा पर्याय निघून गेला तुमचा. एवढं सोपं आहे. म्हणजे एक एक शब्दावरून, पहिल्या शब्दावरून तुम्हाला व्याकरण चालवता येते, ओळखता येते. तिसरा समजा दिला गुलमोहरला अधोरेखित केले आणि पहिलाच शब्द आहे क्रियापद, क्रियापद नाम गुलमोहरा असं काहीतरी दिलं सगळं व्याकरण चालवून, तर पहिला शब्द आहे तो क्रियापद होतोय का गुलमोहर? नाही. मग राहिलेला तुमचा चौथा पर्याय तुमचा बनायचा योग्य पर्याय, संपला की विषय, गोल रंगवायचा. म्हणजे सगळं बघायची गरज नाही, एवढं सोपं आहे ते, केवढं एवढं सोपं आहे, सगळं वाचायचीच गरज नाही. पहिला शब्द बघितलाच की लक्षात येते, अधोरेखित कोणत्या शब्दाला केलंय बघायचं आणि पहिला शब्द बघितला की लक्षात आलं बघा तुमचं. समजलं का मॅडम? सरळ सेवेला सुद्धा येऊ शकतोय चुकून. ठीक आहे, अजून एखादं वाक्य बघायचं का बास करायचं? बास करायचं, बंद करा. चला, समजलं तुम्हाला हे व्याकरण चालवा नावाचं प्रकरण कसं आहे? काही शंका असेल तर मला कमेंट.